Download the ZEE5 app now.
प्रिय रितेश, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. पत्रास कारण की या पत्रास काहीही कारण नाही. बापाला मुलाशी बोलायला कारणांची गरज कधीपासून भासायला लागली? आमचा दांडगा जनसंपर्क तर तुम्हाला माहीतच आहे. त्यांच्यासोबत तुमचा पहिला मराठी सिनेमा पाहताना खूप भरून आलं. तुमचा माऊली पाहताना तर अभिमान वाटला तुमचा. तुमचं दिग्दर्शक म्हणून पहिलं वेड अनुभवलं आणि खात्री पटली, यापुढेही अशीच आनंदाची अनुभूती तुम्ही आम्हाला आणि प्रेक्षकांना देत राहाल. तुझे मेरी कसमचा आमचा समज तुम्ही वेडमध्ये खोटा ठरवाल असं वाटलं होतं, पण नाही. सुनबाई अजूनही तुम्हाला पुरून उरत आहेत. गंमत बाजूला, पण रितेश, तुम्ही वयानं आणि कर्तृत्वानं कितीही मोठे झालात तरी आम्हाला दिसतो तो भावंडांसोबत बाभळगावच्या विहिरीत भोपळे लावून पोहणारा, गुडघे फुटून सायकलची फेरी मारणारा, मातीत ढोपरं सोलवटून गोट्यांचा डाव जिंकणारा, क्रिकेटची बॅट खांद्यावर घेतलेला आमचा लहानगा चिंटू. पण आता तुम्ही अवघ्या भारताचं दैवत, आमची प्रेरणा राजाधिराज छत्रपती शिवरायांवर चित्रपट घेऊन येत आहे. परवाच्या तुमच्या लुक टेस्टला मी तुम्हाला डोळे भरून पाहिलं आणि डोळे भरून आले.
Download the ZEE5 app now.